नमस्कार. मराठी साहित्य व कलासेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रमात मी सौ श्यामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली इथून भारतीय संविधान ही कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्त्री पुरुष एक समान. सर्वप्रथम मी भारतीय युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मनस्पूर्वक प्रणाम करते. त्यांनी भारतीय संविधानात अनेक तत्त्वे लिहून माणसाला माणसासारखे जगायला शिकविले, माणुसकीचे दर्शन घडविले. तर ऐका माझी कविता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले होते संविधान छान, स्त्री पुरुष आहेत एक समान, पण कोणीही ठेवले नाही त्याचे भान. शहरात सर्वत्र पसरला आहे सगळीकडे खूप भ्रष्टाचार. खेड्यापाड्यातील लोकांना नाही कळले अजूनही भारतीय संविधानाचे विचार. रूढी परंपरा रीतिरिवाज यांचा देशबांधवांनी चढविला गणवेश. खेड्यापाड्यात आजही दिसतो मागासलेला माझा भारत देश. चला सगळेजण आपण मिळून खेड्यापाड्यामध्ये संविधानाचे विचार पसरूया. खेड्यातील देशबांधवांच्या मदतीने आधुनिक काळातला भारतगण बनवूया. सर्व जगामध्ये आहे भारतीय संविधान महान. देशबांधवांना नेहमीच वाटतो डॉक्टर बाबासाहेब यांचा अभिमान. धन्यवाद.